छत्रपती संभाजीनगरमधून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. वन विभागाची परीक्षा द्यायला दोन भाऊ आणि एक बहीण दुचाकीवर निघाले होते. मात्र वाटेतच काळाने घात केला आहे. अचानक पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या डंपरने जोराची धडक दिल्याने या तिन्ही भावंडांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यामुळे या तिघांचेही वन अधिकारी व्हायचं स्वप्न अधुरं राहिलं आहे. हा भीषण अपघात बीड बायपासवरील बाळापूर फाटा परिसरातील पाटीलवाडा हॉटेलसमोर सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. मृत तिघेही बहीण भाऊ परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील रहिवासी आहेत. प्रवीण आंबोरे, प्रतिभा आंबोरे आणि लखन आंबोरे अशी मृतांची नावे आहेत. तिघेही 20 ते 25 वर्षे वयोगटातील आहेत. त्यांच्याजवळ वन विभागाच्या परीक्षेचे हॉल तिकीट सापडले. त्यावरून ते परीक्षा देण्यासाठी जात असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. मागील काही दिवसांपासून ते सातारा परिसरातील शिवछत्रपती नगर भागात राहत होते, अशी माहिती समोर आली. अपघाताची माहिती मिळाल्यावर चिकलठाणा पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. तिघांचे मृतदेह घाटी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. वन विभागाची परीक्षा देऊन आंबोरे भावंडे राहत्या रूमकडे निघाले होते. मात्र भरधाव असलेल्या हायवाने तिन्ही भावंडांच्या बाईकला चिरडले. या तिघांचाही जागीच मृत्यू झाला आहे. सकाळी वन विभागाच्या परीक्षेशी संबंधित मैदानी चाचणी देण्यासाठी तिघेही भावंडे दुचाकीवरून निघाले होते. झाल्टा फाट्याकडून तिघेही बहीण भाऊ बाळापूर परिसरातून सातारा देवळाई भागात असलेल्या रूमकडे परतत होते. त्यावेळी बाळापूर फाट्याकडून एक हायवा ट्रक ओव्हरटेक करत असताना सुसाट आली आणि पाठीमागून जोराची धडक दिली. त्यामुळे या तिघांचाही जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर हायवा चालक पळून गेला आहे.